अशा मुडालमध्ये बघा किती कलर आलेले आहेत. एकदम ट्रेंडिंग साड्या आहेत मैत्रिणींनो. लाईक, हार्ट, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, पेजला फॉलो करून घ्या. छान असं कलेक्शन आज तुम्हाला काय प्राईजला बसणार आहे. छान कलेक्शन आहे. आपण एक कलर कुठला ओपन करायचा आहे ते तुम्ही सांगायचं आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चलो पटापट लाईक हार्ट करून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. खूप सुंदर कलर आहेत, सगळेच कलर सुंदर आहेत. कुठला कलर ओपन करू सांगायचंय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला फास्ट लाईक हार्ट करून घ्या, फास्ट लाईक हार्ट करून घ्या मैत्रिणींनो. सुंदर साड्यांचं कलेक्शन. तर आपण कुठली ओपन करूया? सगळेच कलर छान आहेत. कुठली साडीचा कलर आपण ओपन करायचा ते तुम्ही सांगायचं आहे. हाय सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सफेद सफेद ओपन करू. सफेद सगळ्यांनी पाहिलेली आहे तरी सफेद ओपन करते, नंतर बाकीचे कलर पण एखाद पीस ओपन करते. ठीक आहे. <laughs> चला ब्लॅक, सफेद तर सगळ्यांनी पाहिलेली आहे, सफेद पण पाहूया आणि ब्लॅक पण पाहूया. ठीक आहे. बघा खूप सुंदर आहे मुडाल फेब्रिक. फेब्रिक बघा, फेब्रिकचे पैसे आहेत मैत्रिणींनो. एक नंबर कपडा आहे. कपडा तुम्ही कपड्याच्या प्रेमात पडाल, एवढ्या जणींनी घेतलेले आहेत, बऱ्याच जणींना माहिती आहे. फक्त हे कलर आपल्याकडे थोडे लेट बनून आलेले आहेत का तर तुम्हाला क्वांटिटी म्हणून घेतलेले ते. हा बघा, हा ब्लाऊज पीस जाणार आहे. प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि हा त्याचा पदर जाणार आहे. प्लेनमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि हा त्याचा पदर जाणार आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पाहून घ्या, एक मोठा असा गोल आहे पदरावरती. श्री स्वामी समर्थ. ठीक आहे. आणि प्लेन ब्लाऊज आहे, याला प्लेन ब्लाऊज आहे. कपडा एकदम सॉफ्ट आहे मैत्रिणींनो, एकदम सॉफ्ट. ठीक आहे. मुडालमध्ये ब्लॅक अँड रेड झाली. सेम सगळ्या साड्या ह्या सेम असणार आहेत. बघा श्री स्वामी समर्थ. हा बघा, प्रत्येकाला प्लेन ब्लाऊज येणार आहे आणि त्याचा जो पदर आहे, पदरावरती एक गोल राऊंड असणार आहे. पदरावरती एक गोल राऊंड असणार आहे. Shri Swami Samarth. Same red black same त्याच्यामध्ये फक्त हा व्हाईट आपण एक ओपन करूया. ह्याचे ह्या तीन क्वालिटीचे फक्त पदर वेगळे आहेत. प्राइस सांगणार आहे मैत्रिणींनो, थोडंसं वेट करा, तुम्हाला ऑफर देणार आहे, छान ऑफर देणार आहे. हा पीस मात्र थोडासा वेगळा आहे, लक्षात घ्यायचं आहे.
हा बघा, याचाही पदर प्लेन सेम आहे, सेम आहे. प्लेन ब्लाऊज आणि राऊंडचा ब्लाऊज पीस. ठीक आहे, प्लेन ब्लाऊज आहे आणि राऊंडचा पदर आहे. श्री स्वामी समर्थ. आता पिक्चरमध्ये वेगळा आहे, पोस्टरमध्ये, म्हणून पोस्टरचा ब्लाऊज पीस नाहीये, प्लेन ब्लॅकमध्ये आहे. याचे ब्लाऊज पीस वेगळे आहेत, हे दाखवते तुम्हाला. रेड आणि हा जाणार आहे ब्लू कलर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट करायचे. आणि हा कलर जाणार आहे वाईन, हा बघा डार्क वाईन. आता मगाशी तुम्ही बघितलाय तो एकदम जांभळी आहे, पर्पल कलर, आणि हा जाणार आहे वाईन कलर. ठीक आहे, हा जाणार आहे वाईन कलर. पार्सल खूप आहेत बघा, आता मला ना खोलायला सुद्धा वेळ नाहीये, इतका थकवा आलेला आहे. आता सकाळपासून कालच्या ज्या साड्या आहेत प्युअर सिफॉनच्या, फुल डे बुकिंग चालू आहे, कंटिन्यू मी ऑनलाईन आहे मैत्रिणी, आणि एवढी दमलेली आहे ना का तुम्हाला काय सांगू. फक्त तुम्हाला म्हणाले मी आज लाईव्ह घेणार, आज व्हिडिओ केला होता त्याच्यासाठी मी लाईव्ह आलेली नाही, तर आज माझा आवाजही खरंच थोडासा लो झालेला आहे, प्रचंड थकवा, वारीचा थकवा तर थोडाफार आहेच मला. बघा आता हा वेगळा पीस आहे, लक्षात घ्या, हा पीस वेगळा आहे, हे हा पीस वेगळा आहे. ठीक आहे बघा, तर तुम्हाला ह्या सगळ्या साड्यांना ऑफर करण्याचा हा पदर जाणार आहे आणि हा जाणार आहे ब्लाऊज पीस. बघा हा जाणार आहे ब्लाऊज पीस, तसा सेम रेट आहे, सेम त्याला रेट कॉम्बिनेशनला पण सेम आहे, रेट कॉम्बिनेशनला पण सेम आहे. ठीक आहे, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पाऊस सुरू झालाय जोरदार. अरे रे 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 रे, खिडक्या लावा, खिडक्या लावा ग, पहिलं खिडक्या खिडक्या लावून घ्या. वादळ वारा सारखा पाऊस आलाय, शपथ. <laughs> तर याचा ब्लाऊज वेगळा आहे, त्याचा ब्लाऊज वेगळा आहे. तर चला तुम्हाला ऑफर प्राइस काय मिळणार आहे आज साडीची, सहाशे पन्नास. कुठल्याही साडीसाठी, कुठल्याही कलरसाठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. सहाशे पन्नासला एक बसणार आहे. ठीक आहे, डायरेक्ट पेमेंट कुठल्याही कलरसाठी तुम्हाला करायचंय. हे मगाच धरून तुम्हाला जेवढे दाखवले ती पण सहाशे पन्नासला. ठीक आहे, आणि ह्या सुद्धा सहाशे पन्नासला तुम्हाला कुठेच मिळणार नाही मैत्रिणींनो. हे रोज पार्सल एवढे येत आहेत आणि क्वांटिटी याचे पार्सल आहेत, क्वांटिटी पार्सल येत आहेत, डेली आपल्याकडे पार्सल येते, रोज वेगवेगळ्या प्रकारचं पार्सल येते. हाय संपले तर पुन्हा येत आहे, कंटिन्यू पार्सल येत आहेत. उद्या कुठलं सकाळी येणार आहे त्याचा व्हिडिओ तर मी करीनच. आणि हे बघा ह्याच्यामधले सुद्धा कलर बनून आलेले आहेत, ज्यांना पाहिजे त्यांनी डायरेक्ट पेमेंट करू शकता. सातशे रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे, सातशे रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. फक्त येलो कलर जरा दोन दिवसात बनून येईल, यातला येलो कलर फक्त दोन दिवसात बनून येईल. याच्यातला मी एकच कलर जो आपल्याकडे सर्वात जास्त संपतोय, आपली माया साडी, लाल कलर, लाल कलर डायरेक्ट पेमेंट आहे मैत्रिणींनो, विचारायची गरज नाही. हा मरून कलर आहे, वाईन कलर आणि येलो कलरला फक्त दोन दिवस बनून यायला जाणार आहे. ठीक आहे, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
हैदराबादला पण पाऊस आहे. हो ना, आत्ता सुरू झाला एकदम जोरदार पाऊस. आणि हा जाणार एक काळा कलर आणि हा इंडिगो ब्लू कलर. खूप सुंदर आहेत मैत्रिणींनो. ज्यांना इंडिगोची आवड आहे त्यांनी नक्की घ्या. सातशे रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. फक्त ह्या साड्या सहाशे पन्नासला आहेत, पण या साड्या तुम्हाला सातशेलाच बसणार आहेत. या पण क्वांटिटीत बनवून घेतल्या, त्या पण क्वांटिटीत बनवून घेतलेल्या आहेत, पण ह्याचा रेट काही मला तिथून तेवढा पाहिजे तसा कमी होऊन आलेला नाही. आला तर मी तुम्हाला शंभर टक्के देणार. आणि तुम्हाला त्या दिवशी मी मिलचा फोटो म्हणून दाखवला होता का हे कुठं बनते आपल्या साड्या. बघा ब्लाऊज पीस बघा, सुंदर ब्लाऊज पीस, साडी एक नंबर आहे. किती जणींना मिळाली एकदा सांगा तरी ग मैत्रिणींनो. एवढ्या जणी तुम्ही बुकिंग करतायत, एवढं क्वांटिटी सेल होतोय, कंटिन्यू बनून बनून आपल्याकडे हे पीसेस येत आहेत. आणि रेट कसे वाटतायत तुम्हाला याचे, खरं मनापासून सांगायचं, हा रेट तुम्हाला खरंच कुठे मुडालचा फेब्रिकचा मिळणार नाही. हे फेब्रिक मुडालमधलं आहे. किती जणी मला याचे फोटो इथे या वेबसाईटला एवढी महाग आहे, ह्या एवढ्या ॲपला एवढी महाग आहे, हे मला क्लिअरली रोज फोटो येतात, पण कुठल्या ह्याचं नाव घ्यायचं नाही म्हणून मी घेत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे ह्या साड्या मार्केटमध्ये कितीला आहेत. ठीक आहे, आपल्याकडे प्राईज आहे फक्त सातशे रुपये फ्री शिपिंग. कुठल्याही कलरसाठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. सातशे रुपये फ्री शिपिंग. चला लाईक हार्ट होऊन जाऊ द्या मैत्रिणींनो. फक्त यातला पिवळा आणि वाईन कलर दोन दिवसात त्याचा स्टॉक पण येईल, मी तेव्हा लाईव्ह घेईल. आता काल दाखवलेल्या तुमच्या सातशेच्या साड्या, हे बघा, यातलं तुम्हाला फॅब्रिक कळालं नसेल. सगळ्यांच्या आज डिस्पॅच झालेले आहेत. पार आठ वाजता पार्सलवाला पुन्हा बोलवलेला म्हणून एवढी दमलेली आहे. संपूर्ण स्टॉक आउट याचा झालेला आहे. फक्त हे तीन पीस उरलेले आहेत, तीन पीस उरलेले आहेत. आणि ह्याचं पार्सल पुन्हा मागवते मी. चारशे पीस, चारशे पीस पुन्हा येणार आहेत. आत्ता कोण कुणाला हवे असेल तर हे तीन पीस शिल्लक आहे, तीन पीस शिल्लक आहेत. सातशे रुपये फ्री शिपिंग. याचं वर्क काम सुंदर आहे, ब्लाऊज पीस सुंदर आहे, कपडा प्युअर सिफॉन आहे. उद्या मिळतील त्यांनी याचा फीडबॅक तर तुम्हाला उद्याच्या लाईव्हला पाहायलाच मिळेल. काही फॅब्रिक कसं आहे, काय आहे, हे सगळे सांगतीलच तुम्हाला. खूप सुरेख आहे मैत्रिणींनो. हेच आपल्याकडे नऊशे पन्नासला हा ब्रँड होता, तुम्हाला माहिती आहे हा ब्रँडही साधा नाही आहे. ठीक आहे. आणि हे बघा, हे क्रीम कलरमध्ये, हे कलर कपडा खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, प्युअरमधलं आहे, प्युअरमधलं, सेमी फिमी काही नाही. आल्यानंतर नक्की म्हणाल तुम्ही ताई अजून तुम्ही एक एक पीस नक्की घ्याल. सातशे रुपये फ्री शिपिंग. दोन घेतल्या तर तुम्हाला तेराशेला दोन आहेत, पण दुसरा स्टॉक यायला आज उद्या येऊ शकतो किंवा परवाही येऊ शकतो. ठीक आहे. आणि पूर्ण सिक्वेन्समध्ये, आता ही पूर्ण साडीला असं सिक्वेन्स आहे मैत्रिणींनो, पूर्ण साडीला असं सिक्वेन्स आहे. ठीक आहे. तर चला, ही जर हवी असेल तर तिन्हीसाठी तुम्ही पेमेंट विचारून करायचे. दुसरा स्टॉक उद्या नाही तर परवा येणार आहे. या सगळ्यांसाठी तुम्ही डायरेक्ट पेमेंट करायचे, विचारायची गरज नाही का ताई येणार आहे का, संपलं तरी पुन्हा आपल्याकडे येणार, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल असं साडी म्हणते. <laughs> ठीक आहे, तर लक्षात घ्या मैत्रिणींनो, आज लकी ड्रॉ घेणार होती, उद्या रात्री घेते. खरंच खूप दमलेली आहे, थोडंसं सहकार्य करा, का तर तुमचं डिस्पॅचिंग फक्त याच साड्यांचं मी दिवसभर करते आणि कंटिन्यू ऑनलाईन आहे. खरं खरं मनापासून सांगायचं आहे, ऑनलाईन तुम्हाला मोबाईल ऑफ दिसला का? ऑनलाईन मी दिसली नाही का? कंटिन्यू रात्रीसुद्धा मी दीड वाजेपर्यंत रिप्लाय दिला होता. सकाळीसुद्धा आठ वाजल्यापासून प्रत्येकाला रिप्लाय देते, कंटिन्यू बुकिंग घेत आहे. तर थोडंसं सहकार्य करायचं आहे. आजचा लाईव्ह मी एवढ्यापुरतंच घेणार आहे. उद्या साडेदहाला आपण लाईव्ह घेऊया. त्याच्यामध्ये मी राहिलेले दोन्ही लकी ड्रॉ उद्या घेईल, तुमचा विवरचा सगळे चार लकी ड्रॉ आपण उद्या घेऊया. तर चला भेटूया उद्या रात्री साडेदहा वाजता. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. ज्यांनी पेजला फॉलो नसेल केलं त्यांनी एकदा फॉलो करून घ्या, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. <laughs> नक्की आज आराम करणार आहे, तरी अर्धा तास अजून एक तास तरी अजून तुम्हाला मी रिप्लाय देईल. एक तासानंतर मग आज बारा लवकर थोडंसं आराम करणार आहे. का तर काय झाले, आपण बघा वर्षभर तर आपण एवढी मालिश कोणाची करत नाही, जे काय आहे ते आपल्याला खरं बोलायची सवय आपल्याला जमत नाही. पण सेवा करताना थोडेसे हात तर माझेही दुखताय, तुम्हालाही समजतंय का मला समजत नाही असं नाही आहे, तुम्हालाही समजतंय. दोन दिवसाचा जर्नी, जो रात्रीचं नाईट जागरण, या सगळ्या गोष्टींनी थोडासा तरी मला थकवा आलेला आहे. त्याच्यामुळे मी आता लाईव्ह खरं घेत नाही आहे. आजच्या पुरतं एवढंच. उद्या भेटू रात्री साडेदहा वाजता. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.